Ahilyanagar शहरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये गेल्या पंधरा दिवसांपासून महानगरपालिकेच्या घंटा गाड्या न फिरल्याने रस्त्यांवर कचऱ्याचे ढीग साचून आहेत. कचऱ्याचे ढीग साचल्याने अस्वच्छता आणि दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण झाले. नागरिकांना होत असलेल्या या गैरसोयीची दखल घेऊन माजी नगरसेवक निखिल वारे यांनी स्वतःच्या खर्चाने कचरा संकलन मोहिमेला सुरुवात केली. शिलविहार भागात ज्येष्ठ नागरिक सुधाकर देशपांडे यांच्या हस्ते ट्रॅक्टर समोर श्रीफळ वाढवून आज या मोहिमेचा शुभारंभ झालाय. वारे यांच्या उपक्रमाचे परिसरातील नागरिकांनी स्वागत केले. या कामामुळे स्वच्छतेकडे होणाऱ्या वाटचालीचे कौतुक केले जाते. सर्वसामान्य नागरिक महापालिकेला कर भरतात, त्यामुळे त्यांना मनपाच्या सोयी सुविधा मिळायलाच हव्यात. मात्र गेली दोन वर्षे मनपात नगरसेवक नसल्याने महासभा होत नाही. प्रशासन समस्यांकडे दुर्लक्ष करते आणि नागरिकांच्या अडचणी वाढतात. आमचा नागरिकांशी रोजच संपर्क असल्याने त्यांचे प्रश्न आम्हाला माहिती आहेत. प्रभागातील कचरा व अस्वच्छतेचा प्रश्न गंभीर होत असल्याने अखेर स्वखर्चाने का होईना हा प्रश्न सोडवण्याचा निर्णय माजी नगरसेवक निखिल वारे यांनी घेतलाय. यावेळी नागरिकांनी मात्र मनपाच्या भोंगळ कारभारावर ताशेरे ओढलेत.
या भागामध्ये महानगरपालिकेच्या ज्या घनकचऱ्याच्या गाड्या आहेत त्या येत नाही आहेत. अनेक वेळा या भागाचे तरुण तडफदार नेते निखिलजी वारे साहेब यांच्याकडे आम्ही अनेक वेळा तक्रारी केल्या. त्यांना या सर्व गोष्टीची लाज वाटायला लागली की नगरपालिका जर आप आपल्या नागरिकांना सोयीसुविधा देत नाही तर आपणच हा प्रोग्राम हाती घ्यावा आणि त्यांनी त्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांच्या स्वखर्चातून घनकचरा गोळा करण्याचं काम सुरू केलेलं आहे. खरं तर नगरपालिकेला मला वाटतं नामांकन मिळतंय, त्याची नगरपालिकेला आणि नागरिकांनाही थोडी शरम वाटली पाहिजे की एक नगरसेवकाला किंवा काही नागरिकांना या कचरा गाड्या स्वखर्चाने फिरवाव्या लागतात, ही नगरपालिकेच्या दृष्टीने शरमेची बाब आहे. त्याचा मी नागरिकांच्या वतीनं नगरपालिकेचा निषेध करतो आणि युवा नेते निखिलजी वारे पाटील यांनी जो हा उपक्रम चालू केला त्याबद्दल त्यांना नागरिकांच्या वतीनं धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालिका चुकू राहिली का सरकार चुकू राहिलं हे समजा ना, का यांच्या संगमतांनी चालू आहे तेच कळा ना. माझ्या गा दारासमोर बघा ना, तिथला कचरा आहे तिथे पूर्ण त्याचा अक्षरशः त्याचं सडून गेला, वास येतोय. आमच्या घरात लहान लहान लेकरं आहेत, आजारी पडतायत. आठ आठ दहा दहा दिवस पालिकेच्या गाड्या येत नाही. आणि काय तर म्हणजे त्यांना पुरस्कार मिळाला, चौथा नंबर आला, तिसरा नंबर आला, पहिला नंबर आला, पण हे काय चाललंय काय हे सगळं मला वाटतं भ्रष्टाचार हिशोबाने चालू असं असं मला वाटतंय.
गेल्या अनेक दिवसांपासून Ahilyanagar शहरामध्ये घनकचरा संकलनाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. संपूर्ण शहरामध्ये कचरा साचलेला आहे. अनेक ठिकाणी नागरिक आम्हाला फोन करतात, कचरा गाडी पाठवण्याची मागणी करतात, परंतु महानगरपालिकेचे अधिकारी असतील, संबंधित विभागाची एजन्सी त्यांना फोन करून देखील गाड्या जात नाही. अक्षरशः आम्ही वैतागलो. आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटलोय, सर्व गोष्टी केल्या. याच्यामध्ये एक गोष्ट चांगली झाली, महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांनी नवीन एजन्सी करता टेंडर काढलेला आहे व नवे काही दिव-, येणाऱ्या काही दिवसांमध्ये नवीन एजन्सीची देखील नेमणूक होणार आहे. परंतु हा जो काय मधला पिरियड आहे हा याच्यामध्ये नागरिकांना फार मोठा त्रास होत आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या जगदंब युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी स्वखर्चातून कचरा संकलनासाठी वाहनांची व्यवस्था केली आहे. हे प्रत्येक घर टू घर जाऊन आमच्या या गाड्या संकलन करणार आहेत. हे कचरा संकलन करण्याबरोबरच परिसरात जो ठिक-, विविध ठिकाणी जो साचलेला कचरा आहे तो देखील आम्ही जेसीबीच्या माध्यमातून उचलून घेणार आहोत. आमची प्रामाणिक इच्छा एकच आहे की जे नागरिक कर भरतात तर त्यांना सेवा दिली पाहिजे आणि जर कुठं महानगरपालिका कमी पडत असेल तर तिथं एक माजी नगरसेवक म्हणून का होईना पण ते आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करत आहोत. आता साहेब याच्यामध्ये काय आहे, जे प्रत्येकाने आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. महानगरपालिकेला पुरस्कार मिळतोय तर शासन चुकतं का महानगरपालिका चुकते हा देखील कुठेतरी प्रश्न मनाला पडतोय. कारण की जर आपल्याला पुरस्कार मिळतोय तर मग आपण सेवा देण्यात का कमी पडतोय हा देखील प्रश्न महानगरपालिकेच्या जबाबदार अधिकाऱ्यांना पडला पाहिजे. याचं कारण तुम्हाला सांगतो, गेल्या जवळजवळ दोन वर्षापासून महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाहीये आणि जर नगरसेवक नसतील तर कशा अडचणींना सामोरं जावं लागतं हे नगरकर पाहत आहे. हेच जर का महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या ऐवजी नगरसेवक असते तर साहेब ही परिस्थिती आली नसती. महासभा झाल्या असत्या, महासभेत प्रश्न उपस्थित झाले असते, नगरसेवकांनी आपली बाजू मांडली असती, आपल्या नागरिकांचे कोणत्याही पक्षाचे नगरसेवक असून द्या आपल्या नागरिकांसाठी ते भांडले असते. परंतु परंतु दुर्दैवानं गेल्या दोन वर्षापासून महासभाच झालेली नाही आणि याचा परिणाम अधिकारी हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहेत आणि त्याचा दुष्परिणाम नगरकर भोगत आहेत.